आमचा कल्याणचा आपटे, जगदीप आपटे हा कोण आहे? या मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा हा एकदम मित्र आहे आणि त्या मित्राची त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे असं मी आपल्याकडे सर्वांकडे मी मागणी करतो आणि ह्या सरकारचा आणि भाजप सरकारचा मी निषेध करीत आहोत.
छत्रपती
सरकारने जाणूनबुजून अपमान केलेला आहे. एवढी घाई करण्याची आवश्यकता काय होती? डोळ्यावर आलेला इलेक्शन पाहून त्यांनी लवकर घाई केली. घाई गर्दीत 6 महिन्यात निकृष्ट दर्जाचं काम करून तिथे उद्घाटन चमचेगिरी पंतप्रधानांच्या हस्ते केला आणि त्याची दुर्घटना होऊन ते कोसळला. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत आणि या भाजप सरकारचा निषेध करीत आहोत. जाणूनबुजून त्या लोकांनी असं केलेला शिवाजी महाराजांचा अपमान वारंवार हा अपमान करत आहेत. प्रत्येक महापुरुषांचा अपमान हे करत आहेत हा सरकार. आणि ह्या सरकारमध्ये जो भ्रष्टाचार केलेला आहे, हा जो आमचा कल्याणचा आपटे, जगदीप आपटे हा कोण आहे? या मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा हा एकदम मित्र आहे आणि त्या मित्राची त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे असं मी आपल्याकडे सर्वांकडे मी मागणी करतो आणि ह्या सरकारचा आणि भाजप सरकारचा मी निषेध करीत आहोत.
बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जयंत पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. जय.
काळ्या कारखान्याचे फुगे
छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्या राज्य सरकारचा, छत्रपतीचा अपमान करणाऱ्या केंद्र सरकारचा जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. फुलेंचा जय. शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. फुलेंचा जय.